मित्रांनो, तुमचा जन्म जर कोणत्याही महिन्याच्या 7, 16 किंवा 25 या 3 तारखांपैकी एका तारखेला झाला असेल तर तुमचा मूलांक आहे 7 आणि अंकशास्त्रानुसार 7 हा मूलांक असणारी लोकं स्वभावाने प्रेमळ असतात, शांत असतात, निसर्गप्रेमी असतात, पण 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 मुळात थोडेसे सतत अस्वस्थ सुद्धा पाहायला मिळतात. हे लोक ना जीवनात पैशाला म्हणावं तितकं महत्त्व देत नाही. यांचं बोलणं लाघवी असतं, संवेदनशील असतात, तर्कशुद्ध विचारसुद्धा करतात, पण यांच्याकडनं निर्णय पटकन घेतला जात नाही आणि त्यामुळेच योग्य वेळी योग्य निर्णय न घेतल्याने यांना थोडंसं निराशेला सुद्धा तोंड द्यावं लागतं. कुणावर एकदम रागवणं, एकदम चिडणं, एखाद्याला दम देणं किंवा कुणाचंही मन दुखवणं यांना कधीही जमत नाही. पण बऱ्याचदा जेव्हा समोरची लोकं यांच्याशी अशा पद्धतीने वागतात तेव्हा मात्र मग हे स्वतःलाच त्रास करून घेतात. तसं तर प्रामाणिक असतात, निष्ठावान असतात आणि विश्वासूसुद्धा असतात, पण स्वभाव काहीसा चंचल असतो. मूलांक 7 असणाऱ्या लोकांनी भावनांच्या आहारी न जाता भावनांवर जर ताबा ठेवला तर ते सुखी जीवन जगू शकतात. आणखीन सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलला नक्की भेट द्या.